Gyan Gangotriवर मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, विषय आहे इतिहास. यस, इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टी आपण शिवाजी महाराजांबद्दल बघतोय. शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तो विषय आपला सुरू आहे आणि त्यालाच आपण कंटिन्यू करणार आहोत. आजचा विषय आहे शर्थीने खिंड लढवली. काल आपण बघितलं की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी वेगवेगळे किल्ले हस्तगत केले, स्वकीयांचा बंदोबस्त केला, जावळीचे मोरे ज्यांना त्यांनी शेवटी हरवलं आणि तो एवढा मोठा प्रदेश, जावळीचा प्रदेश शिवाजी महाराजांनी स्वराज्याला जोडून घेतला. पुढे जाऊन शिवाजी महाराजांनी हळूहळू वेगवेगळे किल्ले जिंकायला सुरुवात केली. त्याच्यापूर्वी आपण बघितलेलं आहे कशा प्रकारे अफजल खानाचा वध केला शिवाजी महाराजांनी. आदिलशहांकडून अफजल खान आलेला होता शिवाजी महाराजांना पकडायला, पण शिवाजी महाराजांनी त्याचा कोथळा काढला, ती वाघ नखे आणि तो सगळा जो पराक्रम शिवाजी महाराजांनी दाखवलेला तो याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. आज बघणार आपण शर्थीने खिंड लढवली. त्यापूर्वी आपण काही पिक्चर्स बघू जेणेकरून आपल्याला इंटरेस्ट तयार होईल की आपल्याला ऍक्च्युली बघायचं काय. मित्रांनो, pawankhind म्हणून जी गोष्ट इतिहासाच्या पानावर कोरली गेलेली आहे, ज्याला आपण कधी विसरू शकत नाही, ती पावनखिंडाचं चित्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. हीच ती pawankhind, कोल्हापूर डिस्ट्रिक्टची गोष्ट आहे. ही ती pawankhind, ज्या पावनखिंडमध्ये शिवाजी महाराजांचा वॉरियर, ग्रेट वॉरियर मावळा bajiprabhudeshpande यांनी आपल्या 300 सैनिकांसोबत 5000 संख्येमध्ये असणाऱ्या सैनिकांना थांबवून ठेवलेलं होतं. एक अशी कथा ज्या कथेमध्ये एका माणसाने कित्येक लोकांना मारलेलं आहे. लोकांना ही कथा ऐकल्यावर वाटते की शक्यच नाही, पण bajiprabhudeshpande ज्या वॉरियरची मी गोष्ट करतोय त्याच्यावर मूवीज पण आलेले आहेत. त्या मूवीमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे की कशा प्रकारे bajiprabhudeshpande यांनी त्या खिंडीमध्ये त्या शत्रूंना रोखून धरलेला होता, जेणेकरून शिवाजी महाराज हे सुखरूपपणे विशाळगडावर पोहोचतील. विशाळगड आणि पन्हाळा हे दोन किल्ले आपल्या या पूर्ण स्टोरीमध्ये येणार आहेत. हे दोन्ही किल्ले कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये आहेत. हा तो मूवीचं चित्र आहे ज्याच्यामध्ये कशा प्रकारे त्या bajiprabhudeshpande यांनी या खिंडीमध्ये 300 सैनिकांसोबत एवढ्या मोठ्या आदिलशाहीच्या सैनिकाला, सिद्धी जोहरच्या सैनिकांना थांबवून ठेवलेला होता. आपल्याला हा तो पन्हाळा किल्ला आहे कोल्हापूर डिस्ट्रिक्टमध्ये आणि इथून विशाळगडापर्यंत शिवाजी महाराज गेले आणि या भागात pawankhind आहे.
हा अंतर 65 किलोमीटर असेल, 28 मैल असा हा अंतर आहे. हा अंतर शिवाजी महाराजांनी पायी तुडवला होता. जर आता आपण बघितलं सर्च करून की पन्हाळा ते विशालगडापर्यंत जायला किती वेळ लागेल, तर पायी जायला पूर्ण एक दिवस लागेल. आणि तोच अंतर शिवाजी महाराजांनी एवढ्या खडतर पावसाळ्याच्या दिवसात, पाऊस बदोबदो पाऊस पडत होता आणि त्या भयानक परिस्थितीत त्यांनी तो रस्ता कंप्लीट केला. पन्हाळा ते विशाळगड, लक्षात ठेवायचं, पन्हाळा ते विशाळगड. विशाळगड या किल्ल्याला अजून एक नाव आहे खेळणा. विशाळगडाला कोणतं नाव आहे अजून एक? खेळण्याचा किल्ला. कोणता किल्ला आहे हा? खेळण्याचा किल्ला आहे. ओके, तर हे पन्हाळा आणि विशाळगड हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट मध्ये आहे. पुढे व्यवस्थित जर आपण बघितलं, बघा हा कोल्हापूर डिस्ट्रिक्ट, याच्यामध्ये हा पन्हाळा किल्ला, इथून शिवाजी महाराज निसटले आणि या मार्गाने शिवाजी महाराज विशालगडाकडे गेले आणि इथं मधात इथं pawankhind आहे. कोणता खिंड आहे? pawankhind आहे. ज्या पावनखिंडाचं म्हणजे पन्हाळा ते विशालगड अंतर 28 मैलांचे अंतर कापून महाराज विशाळगडावर पोहोचले आणि विशाळगडाच्या आजूबाजूला पण शत्रूंचा वेढा होता. ते शत्रू आपलेच होते, काही मराठा सरदारच होते ते वेढा देणारे विशाळगडावर. तर अशा प्रकारे हा सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. ही स्टोरी आपण बघणार आहोत काय झालेला होता. हे तर दोन किल्ले ज्या किल्ल्यांवर शिवाजी महाराज पोहोचले, पहिला किल्ला हा ज्याला आपण पन्हाळा या नावाने ओळखतो, तर दुसरा किल्ला हा ज्याला आपण विशालगड या नावाने ओळखतो, याला खेळणा असं सुद्धा नाव आहे. ओके, चला तर मग आपण सुरू करू. शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला जिंकला आणि आदिलशाहीच्या पोटात दुखू लागला. त्याला असं वाटू लागले की आता हा शिवाजी महाराज काही आपल्याला सोडणार नाहीये, म्हणजे आपलं पूर्ण साम्राज्य तो हस्तगत करतोय, हिंदवी स्वराज्याची निर्मिती करतोय. विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळा किल्ला, विजापूरकर म्हणजे काय तर आदिलशाहीची राजधानी विजापूर, आणि विजापूरकरांचा किल्ला म्हणजे कोणता? पन्हाळा किल्ला हा त्यांनी जिंकला. आणि त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला आणि त्यांनी काय केलं, शिवरायांचा नाश करण्यासाठी, कोणाचा नाश करण्यासाठी? शिवरायांचा नाश करण्यासाठी सिद्धी जोहर या माणसाला तयार केलं की जा रे बाबा तू आता सैनिक बिनिक घे आणि जा. आणि याच्यासोबत अफजल खानचा मुलगा फाजल खान हा सुद्धा तयार झाला. त्याच्या मनात सूड भावना होती की माझ्या वडिलांना ज्यांनी कोथळा काढलेला आहे त्यांच्या तंबूमध्ये जाऊन, त्याच्या घरात जाऊन त्या माणसाला मला निपटवायचं आहे. म्हणून हा फाजल खान पण कोणासोबत होता? सिद्धी जोहर सोबत होता. मोठा फौज फाटा घेऊन हे दोघं निघाले. आता निघाल्यावर काय केलं त्यांनी, तर हा जो पन्हाळगडाचा किल्ला आहे याच्या पायथ्याशी पूर्ण वेढा दिला. वेढा दिला म्हणजे आजूबाजूला आपले सैनिक जमा केले, जे रस्ते असतील तिथं. शिवाजी महाराजांना त्यांनी त्या किल्ल्यातच कैद केलं असं म्हणू आपण, कारण आजूबाजूला सैनिक असल्यावर शिवाजी महाराज पन्हाळ किल्ल्यातून निघू शकत नव्हते.
सिद्धी जोहर वेढा टाकून होता. मार्चची गोष्ट आहे, 3 मार्च 1600 मला वाटते 59 मध्ये शिवाजी महाराजांनी, 60 मध्ये शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला जिंकला आणि जुलैची गोष्ट आहे ती, जुलै महिन्यात मग तो काम सुरू झाला. आता आपल्या इथं पाऊस केव्हा पडतो? जून मध्ये स्टार्ट होतो, जुलै महिन्यात जोरात पाऊस पडतो. शिवरायांना वाटलं की पाऊस आल्यावर हा वेढा थोडासा कमी करेल, म्हणजे हा इथले जे सैनिक आहे ते कमी करेल का, तो जंगलाचा भाग आहे, तिथे पाऊस पण भरपूर पडतो कोल्हापूर म्हटल्यावर, पूर्ण सह्याद्री पर्वताचा भाग. पण तो काही वेढा उठवायला तयार नव्हता. कोण? हा सिद्धी जोहर. त्याने अजून पावसाळा आला की अजून वेढा काय केला, अजून बंदोबस्त कडक केला की शिवाजी महाराज नाही निघायला पाहिजे. आता इकडे किल्ल्यावर जे जेवणाची व्यवस्था होती, शिदोरी होती, ती शिदोरी हळूहळू हळूहळू संपत होती. शिवाजी महाराजांना तिथून निघणे आवश्यक होतं, काही सैनिक पण होते त्यांच्यासोबत. म्हणून शिवरायांनी लवकरच किल्ला सोडण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून त्यांनी एक चाल केली, एक युक्ती लढवली आणि त्यांनी पावसाळ्यात, भर पावसाळ्यात जुलै महिन्यात या सिद्धी जोहरला एक मेसेज पाठवला की दादा रे, मी तुला स्वतःला स्वाधीन, तुला स्वाधीन करायला येतोय, म्हणजे मी स्वतः तुझ्याकडे येतोय. आता सिद्धी जोहर वाट बघत होता की शिवाजी महाराज केव्हा केव्हा येतात. त्याला आनंद झाला, खुश खुश झाला तो. अरे वा, म्हणजे ज्या माणसासाठी मी वेढा लावलाय तो माणूस स्वतःच म्हणतो की मी येतोय तुझ्याकडे, मी स्वतःला स्वाधीन करतो तुझ्या. आता हे जे सैनिक होते 4, 5, 6, 7 महिन्यापासून, 5 महिन्यापासून तिथे कंटाळले होते, वेढा देऊन देऊन पूर्ण वेढा लावलेला होता, ते कंटाळले होते, बोर झाले होते ते सैनिक. कोणाचे? सिद्धी जोहरचे. आणि मेसेज आला शिवाजी महाराजांचा की मी स्वतःला स्वाधीन करायला येतोय. मग हे सैनिक मस्त उल्हास करू लागले, जोश म्हणजे एकदम पार्टी बिर्टी सुरू झाली त्यांची, है ना, खाणे पिणे गाणे बजवणे, है ना, हुक्का पाणी याच्यात ते दंग झाले. कोण? सिद्धी जोहरचे सैनिक. त्यांना मेसेज मिळाला शिवाजी महाराज येत आहेत, मस्त आपला पार्टी बिर्टी करायला लागले, ते सुरू झालं त्यांचं काम. आणि शिवरायांनी मग एक युक्ती केली. बाहेर वेढ्यातून बाहेर येण्यासाठी शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. त्या युक्तीनुसार त्यांनी 2 पालख्या तयार केल्या. किती पालख्या तयार केल्या? 2 पालख्या. 2 पालख्या तयार केल्या. एका पालखीमध्ये शिवाजी राजे स्वतः होते, एका पालखीमध्ये शिवाजी राजे स्वतः होते, तर दुसऱ्या पालखीमध्ये शिवाजी सारखाच दिसणारा एक माणूस होता ज्याचं नाव होता शिवा काशीद. काय नाव होतं त्याचं? शिवा काशीद. हा शिवा काशीद जो होता याला शिवाजी महाराजांनी एका पालखीमध्ये बसवलं आणि एका पालखीमध्ये स्वतः बसले. ही शिवा काशीद ज्या पालखीमध्ये बसलेला होता ती पालखी त्यांनी मुख्य द्वारातून बाहेर काढली. ती पालखी कुठून बाहेर काढली? पन्हाळा किल्ल्याच्या मुख्य द्वारातून त्यांनी ती पालखी बाहेर काढली. आता पूर्ण शत्रू जल्लोषमध्ये होते आणि जशी शिवा काशीदची पालखी बाहेर आली तिथं पहारा होताच आदिलशाह सिद्धी जोहरच्या माणसांच्या, त्या लोकांनी शिवा काशीदच्या पालखीला पकडलं. काय समजून? की आपल्याला शिवाजी महाराज भेटले रे बाबा. आनंद झाला, भयानक आनंद, शिवाजी महाराज भेटले. शिवा काशीदला पकडलं आणि कुठं नेलं? डायरेक्ट सिद्धी जोहरकडे घेऊन गेले.
आणि जेव्हा हे शिवा काशीदला सिद्धी जौहरकडे घेऊन जात होते त्यावेळेसच शिवाजी महाराजांनी काय केलं तर ते मागच्या दारातून आपल्या काही सैनिकांसोबत आणि त्यांचे मावळे bajiprabhudeshpande आणि बादल देशमुख यांचे काही सैनिक, कोण बादल देशमुख यांचे काही सैनिक, 300-400 सैनिक, बादल देशमुख, bajiprabhudeshpande आणि शिवाजी महाराज हे मागच्या दारातून दुसऱ्या पालखीतून निसटून गेले. जेव्हा सिद्धी जौहरला हे कळलं की हा तर शिवा काशीद आहे, हा तर शिवाजी नाहीच आहेत, तेव्हा तो चिडला. आता विचार करा, शिवा काशीदला माहीत होता की तो पकडला जाणार आहे आणि तरी शिवा काशीद तयार झाला. केवढे शूरवीर मावळे होते शिवाजी महाराजांची, शिवाजी महाराजांसाठी जीव द्यायला तयार होते. शिवा काशीदला माहीत होता की मी पकडला जाणार, मला मारण्यात येणार, आणि खरंच तसं झालं. जसं सिद्धी जौहरला माहीत झाला की शिवाजी महाराज नाही आहेत, त्यांनी चिडला आणि शिवा काशीदला मारून टाकलं. शिवा काशीदने स्वतःचा जीव दिला आणि तो अमर झाला. तो काय झाला? अमर झाला. आता इतिहासात आपण शिवा काशीदचं नाव घेतो ना की शिवा काशीदने शिवाजी महाराजांसाठी स्वतःचा जीव दिला, इतिहासात शिवा काशीद अमर झाला. आणि शिवाजी महाराज हातावर तुरी देऊन, आता बघा मन आली, हातावर तुरी देऊन निसटले मागच्या दारातून. आणि तातडीने आता काय केलं यांनी, तातडीने सिद्धी मसूद, काय केलं त्यांनी, सिद्धी जौहरनी सिद्धी मसूद, मसूद नावाचा व्यक्ती आहे, या मसूदला सैनिकांसोबत शिवाजी महाराजांचा पाठलाग करायला पाठवलं. बरोबर. आता हा शिवाजी महाराज एकदम एकदम स्पीडने धावत धावत कुठं चालले? विशालगडावर. मागे लागला हा मसूद आपल्या सैनिकांसोबत शिवाजी महाराजांच्या मागे. म्हणजे आपण त्या रस्त्यावर जर बघितलं तर विचार करा तुम्ही, पन्हाळ्यावरून शिवाजी महाराज निघाले विशालगडाला जायला आणि ते पण पायी. आणि त्यावेळेस हे शिवाजी महाराज निघालेले असताना त्यांच्या मागे लागला हा मसूद आपल्या सैनिकांसोबत. म्हणजे पुढे पुढे शिवाजी आणि मागे मागे हा माणूस आपल्या भरपूर सैनिकांसोबत शिवाजींच्या मागे लागले. शिवाजी सोबत 300 ते 400 सैनिक, bajiprabhudeshpande, बादल देशमुख आणि इकडे हे यांचे भरपूर सैनिक मसूद सोबत शिवाजी महाराजांचा पाठलाग करत होते. रात्रभर त्यांनी त्यांचा मागोवा घेतला. सकाळ झाली आणि शिवाजी महाराजांना गाठण्याच्या वेळेवर ते आले. शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठले. शिवराय पेचात पडले. त्यांनी कशी बिशी घोडखिंड, कोणती खिंड? खिंड घोडखिंड, घोडखिंड गाठली. कशी बसी घोडखिंड, खिंड खिंडी गाठली. कोणती खिंड गाठली? घोडखिंड गाठली. आणि इथं मुख्य पात्र येतो की घोडखिंड पोहोचल्यावर शिवाजी महाराजांच्या मनात आला की आपल्याला हे सैनिक पकडतील. कोण? हे मागून येणारे मसूदचे सिद्धी जौहरचे जे सैनिक आहेत ते शिवाजी महाराज पकडतील, हे शिवाजी महाराजांच्या लक्षात आलेला होता. बरोबर.
मग बघा इथं वार्तालाप काय झालं. चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत. शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण. ते बाजीप्रभूला म्हणाले, काय म्हणाले? बाजीप्रभूला म्हणाले, काय म्हणाले? बाजी, वेळ आणीबाणीची आहे, पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर, आता विशाळगड हाती लागत नाही. ही चढणीची वेळ, आपल्याला असं जायचंय, आता विशाळगड आपल्याला हाती लागत नाही, तर चला शत्रूला उलटून तोंड देऊया. आता आपण शत्रूसोबत युद्ध करूया, चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली. बाजीप्रभू लक्षात आला शिवराय काय म्हणायचे शिवरायांना. खिंडीच्या रोखाने शत्रू चौताळून होता. आता ते सगळे शत्रू चौताळून येत होते खिंडीकडे. शिवरायांचे जीवित धोक्यात होते, सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभूने शिवरायांना कडकडीने सांगितले, महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. काय म्हटलं ते बाजीप्रभू काय म्हटले? तुम्ही थोडे सैनिक घ्या आणि तुम्ही चला महाराज विशाळगडाकडे. उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. उरलेले किती सैनिक? 300 सैनिक. मी आता 2-3 ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला तर 300 सैनिकांसोबत बाजीप्रभू देशपांडे त्या खिंडीमध्ये थांबले. बघा काय म्हणतात, उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज मी मरेल पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची म्हणजे शत्रूंची संख्या अफाट आहे, आपण थोडे आहोत, येथे आपला निभाव लागणार नाही, तुम्ही येथे थांबू नका. काय म्हटला तो की आपण थोडे आहोत, शत्रूंची गनिमींची संख्या अफाट आहे, मग आपला निभाव लागणार नाही, तुम्ही निघा, मी थांबतो. तुम्ही जेव्हापर्यंत विशाळगडावर पोहोचत नाही तेव्हापर्यंत मी ही खिंड त्यांना पार देऊ शकत नाही. अशा प्रकारे कोण बोलला तर बाजीप्रभू देशपांडे. आपण थोडे आहोत, इथं निवाला आहे, तुम्ही येथे थांबू नका, आम्ही खिंड रोखून धरतो, गनिमाला आम्ही येथेच थोपून धरू, तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा, बिनधास्तपणे जा तुम्ही, आम्ही शत्रूला पुढे येऊ देणार नाही. बाजीप्रभूची स्वामी भक्ती होऊन शिवराय गहिवरले. त्यांच्या डोळ्यात पाणी असेल, त्यांना पण वाटलं की यार माझे म्हणजे माझे मावळे बघा माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे. त्यांना माहित होतं बाजीप्रभूंना की माझा जीव जाणार आहे. बाजीसारखा मोहरा इरेला घालले, त्यांच्या जीवावर आले होते, पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. बघा कधी कधी चांगल्या गोष्टीसाठी काही चांगल्या लोकांची बली द्यावी लागते. शिवाजी महाराजांना माहित होतं की आपल्याला स्वराज्य स्थापन करायचे आहे आणि हे मावळ्यांची बली द्यावीच लागणार आहे, आणि म्हणून ध्येय गाठायचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो, तेथे पोहोचताच तोफांचा आवाज होईल, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून जा. आम्ही विशाळगडावर पोहोचलो की तोफांचा आवाज होईल आणि तुम्ही ताबडतोब खिंड सोडून निघून जा. आणि बाजूने काय केले, शत्रूला रोखले. अफाट सैनिक, 300 सैनिक घेऊन बाजीप्रभूंनी काय केलं सर्वात पहिले, बाजीप्रभूंनी सर्वात पहिले काय केलं तर खिंडीमध्ये काय केलं त्यांनी, बाजीप्रभूंनी जे खिंड होती त्या खिंडमध्ये बघा, ही खिंड तुम्हाला मी चित्रात दाखवत आहे, हे आजूबाजूची जागा बघा, इथं बघा, ही जागा आहे, ही जागा आहे आणि ही जागा आहे, राईट. 300 सैनिक. तो बाजीप्रभूंनी इथं पूर्ण आपली फळी बसवली. या खिंडीमध्ये सोबत तर 5000 सैनिक येऊ शकत नाही, 3-3 4-4 सैनिक यायचे, बरोबर. 3-4 ची तुकडी आली रे आली की इथून दगडांचा वर्षाव त्यांच्यावर व्हायचा. असं करत करत पहिली तुकडी आली, लगेच मावळ्यांनी दगडांचा वर्षाव सुरू केला, ठेचा मारा बिलकुल. आणि ते सगळे जे शत्रू होते, जे गनिमी होते, ते कुठे पडले? धरातीर्थी पडले. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळे, बहादूर मर्दांनो हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका, गनिमांना खिंड चढू देऊ नका. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडापाशी पाय रोवून ठाकले, बिलकुल पाय जमिनीत रोवले आणि ते ठाकले की तुम्हाला आम्ही पुढे जाऊ देणार नाही. वाट बिकट होती, एका वेळी 2-3च लोक यायचे. पहिली तुकडी आली आणि काय झालं तर शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याच्या दगडांचा वर्षाव सुरू केला. दगड धोंड्यांच्या माऱ्यांनी ते जे सैनिक होते, ते जे गनिमी होते, जे शत्रू होते, ते खाली पडले. पहिली तुकडी खाली पडली, दुसरी तुकडी खाली पडली. परत बाजीप्रभू देशपांडे आपल्या मावळ्यांना नेहमी काय करायचे? मोटिवेट करायचे. पुन्हा दुसरी नेटाने खंड चिडू लागली. बाजीप्रभू ओरडला, हाना मारा. बाजीप्रभू ओरडला, हाना मारा. जेव्हा दुसरी तुकडी आली तेव्हा काय म्हटले ते? हाना मारा, यांना सोडायचं नाही. आणि त्याप्रमाणे त्यांचे सैनिक सुद्धा पूर्ण ताकदीने हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडत. हर हर महादेव अशी गर्जना करत ते जे सैनिक होते, मावळे होते, ते शत्रूंवर काय करत? तुटून पडत. है ना? अशा प्रकारे कंटिन्यू सुरू होता. बाजी बेहोश होऊन ओरडला, साब्बास माझ्या पठ्ठ्यांनो, फेका आणखी दगड. साब्बास माझ्या पठ्ठ्यांनो, फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा. साब्बास, तुमची दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. दुसरी तुकडी सुद्धा त्यांनी या जागेतून जाऊ दिली नाही. आणि तो कंटिन्यू तो युद्ध सुरू होता. ते 4-5 लोकांची तुकडी यायची, इकडून ते हल्ला करायचे, ते तुकडी यायची, इकडून ते हल्ला करायचे. शिवाजी महाराजांना विशाळगडावर पोहोचायला 1.5 ते 2 तासाचा वेळ लागणार होता आणि 1.5 ते 2 तास बाजीप्रभू देशपांडेंना ती खिंड रोखायची होती आणि बाजीप्रभू देशपांडेंनी ती खिंड रोखली. म्हणजे विचार करा तुम्ही, त्या माणसानी एवढ्या लोकांमध्ये सुद्धा एवढे सैनिक येत होते तरी तो माणूस हरला नाही. शेवटी एकटा लढत राहिला. शेवटी त्या शत्रूंनी बाजीप्रभू देशपांडेवर हल्ला केला, हजारो घाव केले त्यांच्या अंगावर, हजारो घाव केले. पण त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट होती की जेव्हापर्यंत माझे महाराज हे विशाळगडावर पोहोचत नाही तेव्हापर्यंत मी खिंड सोडणार नाही, तेव्हापर्यंत मी या जागेमध्ये आपले पाय रोवून टाकणार आहे, मी या शत्रूंना पुढे जाऊ देणार नाही. आणि तिथं पुढे गेले शिवाजी महाराज. पुढे पोहोचल्यावर विशाळगड जो होता त्या विशाळगडाच्या आजूबाजूला सुद्धा काय होता?
त्या विशाळगडाच्या आजूबाजूला सुद्धा इथं सुद्धा काय होता तर शत्रूंचा वेढा होता. हा शत्रूंचा वेढा शिवाजी महाराजांनी फोडला आणि शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले. कुठे पोहोचले शिवाजी महाराज? विशाळगडावर पोहोचले. आणि इकडे घोडखिंडी सरतीची झुंज चालू होती आणि हा जो माणूस होता बाजीप्रभू देशपांडे यांनी त्या लोकांना खिंड चढू दिली नाही. शौर्याची शपथ केली. शत्रूने बाजीप्रभूवर हल्ला चढवला. बाजीराव घोरपडे घेरले. एवढे सैनिक त्यांच्या आजूबाजूला आले, पण ते लढत होते, ते एकटे लढत होते. म्हणजे पिक्चर सारखा सीन होता की समजा एक माणूस 100 लोकांना मारतोय, हे आपण पिक्चरमध्येच बघतो, पण ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासात घडलेली आहे की बाजीप्रभू देशपांडे त्या घोडखिंडीमध्ये त्या शत्रूंना थांबवून ठेवलं होतं, त्या सिद्धी जोहरच्या सैनिकांना थांबवून ठेवलं होतं. अंगातून रक्ताच्या धारा वाहत होत्या, फवारे निघत होते जेव्हा त्यांच्या अंगावर वार केले जात होते. देह रक्ताने नाहून निघाला होता, पण तो माणूस मागे हटला नाही. कोण? बाजीप्रभू देशपांडे. तो माणूस मागे हटला नाही. मावळ्यांनी शत्रूवर निखाराचा मारा केला, शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाला होता. बाजीप्रभू घायाळ झाला होता तरी तो मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास बजावत होता. एवढ्या घायाळ अवस्थेत तो आपल्या मावळ्यांना काय म्हणत होता की लढा, मारा आणि ठेचा, मागे हटायचं नाही. त्याचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते आणि एवढ्यात तोफ्याचा आवाज फडकला, ते गडगडाट झाला तोफ्यांचा. शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले आणि धराधरी कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले. तो आवाज पडला, महाराज गडावर पोहोचले, मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो. काय म्हटलं बाजीप्रभू देशपांडे की मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो. बघा, तो जो देशभक्ती आहे, जी स्वामीनिष्ठा आहे, ती खरी स्वामीनिष्ठा होती मित्रांनो. आज आहे का स्वामीनिष्ठा? आज आहे का खरी देशभक्ती? त्या सैनिकांच्या देशभक्तीची एवढी देशभक्ती जर आपल्या देशाच्या लोकांमध्ये आली ना, तर आपला देश जगामध्ये बलशाली होईल. पण आहे का? असे म्हणून स्वामी भक्त बाजीप्रभूने आपले प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना कळली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धरातीर्थी पडले, बादलांच्या लोकांशी युद्धाची शर्त केली. बादलांच्या लोकांनी म्हणजे बादल देशमुखच्या सैनिकांनी युद्धाची शर्त केली. बाजीप्रभू सारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे गेले. बाजीप्रभू सारखे जे देशभक्त होते, तानाजी मालुसरे आहेत, बाजीप्रभू देशपांडे, हे लोक होते म्हणून स्वराज्याची घडदोड पुढे गेली. हिंदवी स्वराज्य निर्माण झाला त्या शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमुळे. असे मावळे शिवाजी महाराजांना लाभलेले होते. आणि म्हणून इतिहासात या घोडखिंडीला काय म्हणतो आपण, तर या घोडखिंडीला नाव देण्यात आलेलं आहे pawankhind. कोणतं नाव देण्यात आलेलं आहे? pawankhind. घोडखिंडीला काय नाव दिलेलं आहे? pawankhind हा नाव या घोडखिंडीला देण्यात आलेला आहे. का? कारण ही बाजीप्रभू देशपांडेच्या रक्ताने पावन झालेली आहे. बाजीप्रभू देशपांडेच्या रक्ताने पावन झालेली आहे. धन्य ते वीर आणि धन्य ते बाजीप्रभू, धन्य ते शिवाजी महाराजांना असे लोक भेटले.
धन्य ते वीर आणि धन्य ही माती, महाराष्ट्राची माती. अशा प्रकारे शर्थीने खिंड लढवली हा भाग आपण बघितला. pawankhind, bajiprabhudeshpande, पन्हाळा, विशाळगड सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया परत उद्या, तेव्हापर्यंत अलविदा. जय हिंद, वंदे मातरम.